अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अबोली ही अंकुशला बोलते, अंकुश आता त्या विजयाचे खूप झाले, तिच्यामुळे माझे बाळ आणि मी दोघेही संकटामध्ये सापडलो होतो, आता मी त्याला धडा शिकवणार. तेव्हा अंकुश बोलतो, अबोली आता सध्या तुझ्यासाठी तुझी आणि आपल्या बाळाची सेफ्टी ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुला जे काही करायचे आहे ते कर, परंतु आपल्या बाळाची सेफ्टी लक्षात ठेवून. त्यानंतर आपण पाहतो अबोली ही आई होणार असते आणि तेव्हा थाळीमध्ये एक पूजा ठेवलेली असते आणि अंकुश आणि अबोली हे पूजा करत असतात. त्यावेळेस त्या ठिकाणी विजया राजाध्यक्ष येते आणि ते बोलते, अबोली तू आई होणार आहेस ना, आणि अंकुश तू बाबा, तुमच्या बाळासाठी माझ्याकडून एक गिफ्ट आहे असे बोलून ती एक बॉक्स देते आणि अंकुश तो बॉक्स उघडून पाहतो तर त्यामध्ये एक रिपोर्टचा पेपर असतो आणि तो पेपर वाचल्यानंतर त्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या हातातून ते रिपोर्ट्स खाली पडतात. आणि अबोली ही अंकुशला विचारते, अंकुश सर काय झाले, काय आहे या पेपरमध्ये? आणि विजय ही सांगते, या रिपोर्टनुसार अबोलीच्या पोटामध्ये वाढणारे बाळ हे अंकुशचे नाही. आणि तेव्हा अबोली, अंकुश आणि सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोलीच्या बाळाचे DNA reports कोणी बदलले हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.